नमस्कार. तसेच राज्यामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी होत असून अवकाळी पावसाच्या सरी कोसळण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने काही दिवसामध्ये विदर्भासह मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यात 26 ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान विदर्भाच्या काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अवकाळी पावसाची शक्यता नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये वर्तवली आहे. तसेच मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ हवामान राहील. या कालावधीत मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात आजूबाजूच्या परिसरात अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.